त्यातून तरुण जाण्यासाठी आपण हे भागवत चातुर्मास केल्या पाहिजे. आषाढी ते कार्तिक एकादशीपर्यंत, एकादशी परवाच्या दिवशी झाली, आज अ, त्रयोदशी आहे, पण पौर्णिमेपर्यंत हे जे सांगता आहे तुळशी विवाह आहे, एकादशीपासून तो पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह आहे, हा या चार पाच दिवसामध्ये केल्या जातोय. आणि या चार पाच दिवसामध्ये ही सांगता क- केल्या पाहिजे. ही सांगता करत असताना जो साधक राहतोय, ज्यांनी चार महिने केलेले राहते, ते चार महिने एक भुक्त म्हणजे उपवास करून कांदा खाणं नाही, लसूण खाणं नाही, तुरीची म- मसुरीची डाळ खाणं नाही, वांग्याची भाज खा भाजी खाणं नाही, जे माणसातला विकार जागृत करतेत असं अन्न कधी सेवन करायचं नाही. अशा पद्धतीनं हा चातुर्मास या आदिवासी भागामध्ये आमच्या आजपर्यंत या भागामध्ये दिंडोरी तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये आम्ही फक्त जे पंडित आहेत त्यांनाच मानतो, त्यांनाच फक्त ग्रंथ वाचण्याचा अधिकार असा आम्ही समजायचो. पण आता आम्ही सुद्धा परमार्थात उतरल्यापासून आम्ही सुद्धा सहा शास्त्र, चार वेद, अठरा पुराण, आमचा आदिवासी समाज सुद्धा ते करायला लागलं, आम्हाला सुद्धा ते कळायला लागलं. अशा पद्धतीनं हा भागवत आहे. आणि भागवत हा जीवनातून तरुण जाण्यासाठी, या विश्वातून, या भवसागरातून तरुण जाण्यासाठी भागवत चातुर्मास केल्या पाहिजे, एवढंच मी बोलतो. रामकृष्ण हरी.
चातुर्मास केला म्हणजे मी जवळजवळ वयाच्या पंचवीसव्या वर्षापासून आध्यात्मिक भागामध्ये घुसलो. पुराण वाचणं, शास्त्र वाचणं, शेवटी असं करता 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 आ ह्या पंचवीस साली आम्हाला पंढरपूरला जायचं होतं आणि त्याच्या अगोदर सहा वर्षापासून माझा चातुर्मास करावा चातुर्मास करावा असा एक विषय चालू होता. पण परिस्थिती अशी का ही म्हातारी लंगडी म्हणून आम्ही मग एकादश आखाडी एकादशीच्या नंतर जाणार होतो. आमची गाडी केली, आम्ही वर्गणी केली, भाडा ठरवला, अशा स्वरूपाने जाणार होतो. पण योग असा का मधीच तीन दिवस या चातुर्मासने मला झोप येऊन दिली नाही. स्वप्नामध्ये चातुर्मास सारखा दिसायचा, भगवंत दिसायचा. मग तो विषय आम्ही पंढरपूरला जाण्याचा सोडून दिला आणि चातुर्मास सुरू केला. आज शेवटचा दिवस त्या माझ्या चातुर्मासची सांगता आहे. चातुर्मास करावा, परमार्थ करावा आणि आपणही उद्धारून जावं.
सहज बोलणे हितोपदेश करुणी सायास शिकविती या अनुषंगाने या ठिकाणी हरिभक्तपरायण हरिबाबा पवार आणि त्यांची सौभाग्यवती तुळसाबाई पवार यांनी या ठिकाणी चार महिने जो चातुर्मास केला. या चातुर्मासासंदर्भात या ठिकाणी हरिभक्त परायण आमचे गुरुबंधू युवराज महाराज देवपूर देवठाण सुंदर असं या ठिकाणी त्यांनी मनोगत व्यक्त केलं. आणि याच अनुषंगाने या ठिकाणी मी सांगण्याचा असा प्रयत्न करतोय का आज ही तरुण पिढी आहे या ठिकाणी हा भागवत चातुर्मास का करतात, का, का करावा? कारण आज सध्या संप्रदाय सध्याची जर परिस्थिती जर बघितली तर तरुण वर्ग जो आहे हा तरुण वर्ग जरी या ठिकाणी रक्त सळसळतंय, विज्ञान युग आहे, तरी सुद्धा या तरुण रक्ताला या ठिकाणी मी उपदेश असा करतोय का बाबांनो, या ठिकाणी आपले कोणतरी ज्येष्ठ आहेत, कोणतरी कनिष्ठ आहेत, या ठिकाणी आपण आपल्या या मर्यादा सोडल्या नाही पाहिजेत.
एक ते गावाच्या दृष्टीने मी असं सांगू इच्छितो की खरंच एक भ- भगवंताच्या एक आध्यात्मिक अ, दृष्टिकोनातून त्यांनी जो हा पाऊल उचलला तो खरोखर त्यांना ब- फार अ, मोलाचं पाऊल उचललं आहे. याच्यातून माणसाला काय होतंय, आध्यात्मिकदृष्ट्या जे माणूस जो भरकटत चाललेला आहे, तरुण पिढी भरकटत चाललेली आहे, ही कशी आपल्या त्या प- पूर्वपदावर येईल हे गंज प्रबोधना मार्फत सांगितलं जात आहे. पण आता या तरुण पिढी अजिबात सांगत नाही. मनोहर महाराज प्रवचनात त्यांनी अगोदर प- भागवत ग्रंथात काय आहे हे त्यांनी खरोखरच प- त्यांच्या ब- याच्यामध्ये पटवून दिला. खरं त्यांना मानावं लागेल की क- काय अध- अध्यात्म म्हणजे काय हे आताच्या पिढींना काही सुचत नाही. आणि त्यांनी जे या दोन्ही ज- <clears throat> मा- माणसांनी जो हा चातुर्मास भागवत चातुर्मास साजरा केलाय त्यांना भ- भगवंता प- त्यांच्या अ, शेवटपर्यंत त्यांना ब- प- यश द्यावं एवढी भगवंताचरणी त्यांनी प्र- प्रार्थना करून.
अन्नदान देखील करत आहे. आणि बाबांनी या वयात चातुर्मास करणं तसं चार चार महिने उपवास करणं हे कठीण असतं. आज त्यांचं वय जवळजवळ सत्तर वर्ष आहे. ऐंशी ऐंशी वर्षाच्या वयात चार महिने उपाशी राहणं तरी ते अजून ठणठणीत आहेत. ही पुण्याई त्याची आहे, ह्या भागवद्गीतेची आहे.